अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, उद्या सव्वीस ऑगस्ट सोमवार. खरं तर उद्या असणारा सोमवार हा श्रावण मासातील चौथा श्रावणी सोमवार आहे. बघा, अत्यंत महत्त्वाचा आणि सर्वात मोठा दिवस आहे, कारण उद्या या सोमवारच्याच दिवशी अगदी योगायोगाने श्री कृष्ण अष्टमी आलेली आहे. कृष्ण अष्टमी आणि श्रावणातील चौथा सोमवार दोनही शुभयोग एकाच दिवशी. आता उद्याचा जो दिवस आहे, कृष्ण अष्टमीचा जो दिवस आहे, हा कृष्ण भगवानांना प्रसन्न करण्यासाठी, इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी, घरात सकारात्मकता आणण्यासाठी आणि आपलं संपूर्ण घर पवित्र करण्यासाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. तसंच सोमवार जितकं महत्त्व हे संपूर्ण महिन्यांमध्ये, संपूर्ण मासात श्रावण महिन्याला दिलं जातं, त्यापेक्षाही अधिक महत्त्व हे प्रत्येक श्रावण मासातील प्रत्येक सोमवाराला दिलं जातं. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला उद्या असणाऱ्या या सोमवाराचा आणि कृष्णाष्टमीचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. उद्याच्या दिवशी सकाळी उठल्यानंतर अंघोळीच्या पाण्यात तुम्हाला या काही वस्तू घालायच्या आहेत आणि या वस्तू घालून तुम्हाला स्नान करायचं आहे. जर या पद्धतीने तुम्ही उद्याच्या दिवशी स्नान केलं तर तुमच्या आयुष्यात असणारी सर्व शत्रुपीडा नष्ट होईल. तुमच्या घरामध्ये काही नकारात्मक शक्तींचा वावर असेल तर ही नकारात्मक शक्ती नष्ट होईल. तुम्हाला जर स्पेसिफिकली कुठल्या काही वाईट शक्तींचा त्रास होत असेल, काहीतरी झोपेतून अगदी जागणं असेल किंवा सतत कुणाची तरी नजर लागणं असेल, कुठलीही सेवा केली त्याचं फळ न मिळणं असेल किंवा सतत पदरामध्ये अपयश येणं असेल, अशा कुठल्याही गोष्टी जर तुमच्यासोबत घडत असेल तर त्याच्यासाठी उद्याच्या दिवशी या पद्धतीने स्नान करा. संपूर्ण श्रावण मासात स्नानाचं पुण्य किंवा स्नानाचं महत्त्व हे विशेष आहे. तुम्ही उद्याच्या दिवशी, फक्त उद्या सोमवारी, उद्या कृष्णाष्टमीला जर या पद्धतीने स्नान केलं तर संपूर्ण श्रावण मासात जे स्नानाचं पुण्य आहे ते पुण्य तुम्हाला लाभेल, अडथळे दूर होतील, संकट नष्ट होतील, तुमचं संपूर्ण शरीर आतून बाहेरून पवित्र होऊन जाईल आणि त्यानंतर तुम्ही जी सेवा कराल, जी आराधना कराल, जे व्रत धराल तर त्याचं संपूर्ण फळ जे आहे हे फळ पूर्ण पुण्य तुम्हाला मिळून जाईल. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे उद्याच्या दिवशी लवकर उठायचे. सकाळी एक सहापर्यंत आवर्जून उठा. उठल्यानंतर सगळ्यात पहिले हे आपले जे दोन हात असतात हे असे घासायचे आहेत. पूर्ण सकारात्मक ऊर्जा आपल्यामध्ये निर्माण करायची आहे. भूमिमातेला नमस्कार करायचा आहे. उजवा पाय आपल्याला जमिनीवरती ठेवायचा आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला अंघोळीसाठी बाथरूममध्ये जायचं आहे. तुम्ही आंघोळीसाठी जेव्हा वॉशरूममध्ये जाल तर तेव्हा जे आंघोळीचं पाणी तुम्ही काढणार आहात, बादलीभर जे काही पाणी असेल त्या पाण्यामध्ये ज्या वस्तू तुम्हाला सांगते या वस्तू घालायच्या आहेत. सगळ्यात पहिली गोष्ट तुम्हाला याच्यामध्ये घालायची आहे थोडंसं एक अर्धा झाकणभर पंचगव्य, एक झाकणभर गंगाजल आणि थोडंसं तुम्हाला याच्यामध्ये घालायचं आहे गोमूत्र. या तीन गोष्टी आवर्जून घालायच्या आहेत. त्याच्यानंतर तुम्हाला या आंघोळीच्या पाण्यात एक चिमूटभर हळद घालायची आहे. आपण जी पूजेसाठी वगैरे हळद वापरतो ही हळद घालायची आहे. बघा, कृष्ण भगवान जे भगवान श्री विष्णूंचे अवतार मानले जातात आणि भगवान श्री विष्णूंना जर सर्वात प्रिय असणारी कुठली गोष्ट असेल तर ती म्हणजे हळद. म्हणून तुम्हाला एका चिमटीमध्ये हळद घ्यायची आहे आणि एक चिमूटभर बस हळद त्याच्यामध्ये घालायची आहे. रोज जर तुम्ही हळदीच्या पाण्याने स्नान केलं ना तर ज्यांचा विवाह जुळत नाही त्यांचे विवाह योग जुळून येतात. ज्यांच्या आयुष्यामध्ये गुरुग्रह खूप कमजोर असतो त्यांचा गुरुग्रह मजबूत व्हायला लागतो. हळदीचे खरं तर असंख्य उपाय आहेत, ते पुढे सांगेल, पण आता थोडक्यात सांगते की चिमूटभर हळद घालायची आहे. याच्यानंतर बघा, उद्याची जी शिवमूठ आहे ही जवची आहे. जव <clears throat> बाजारात मार्केटमध्ये कुठेही भेटतात. नाईंटी नाईन पर्सेंट लोकांनी आजच जव आपल्या घरी आणून ठेवले असेल, कारण उद्या आपल्याला तीच शिवमूठ अर्पण करायची आहे. तर तुम्हाला उद्या आंघोळीच्या पाण्यामध्ये एक चिमूटभर जव घालायचं आहे. ठीक आहे. आता हे सगळं साहित्य त्या आंघोळीच्या पाण्यात मिक्स करायचं आहे, एकत्र करायचं आहे आणि त्याच्यानंतर सगळ्यात पहिले उजव्या खांद्यावरती हे पाणी घालायचं आहे. उजव्या खांद्यावरती, मग डाव्या खांद्यावरती आणि मग त्याच्यानंतर पुढचं जे काही तुमचं स्नान आहे, हे शास्त्रोक्त जे स्नान आहे हे पुढचं स्नान आपल्याला करायचं आहे. संपूर्ण स्नान करत असताना ओम कृष्ण देवाय नमः किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा ओम कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः, कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः या मंत्राचा तुम्ही जप केला तरीही चालेल. संपूर्ण स्नान करेपर्यंत तुम्हाला हे मंत्र मंत्र स्तोत्र म्हणायचं आहे. स्वच्छ सुंदर स्नान करायचं आहे. तुम्हाला जर कुठली शत्रुपीडा पाठी लागलेली असेल, एखादी वाईट शक्ती त्रास देत असेल, बघा अष्टमी तिथी जी आहे ना ही वाईट बाधांचा नाश करण्यासाठी ही तिथी अत्यंत महत्त्वाची मानली जाते. जर तुम्हाला खूप तुमच्या पाठी शत्रुपीडा असेल तर काळ्या आपले जे काळे तीळ असतात हे एक चिमूटभर काळे तीळ घ्यायचे आहेत, स्वतःवरून ते सात वेळा असे ओवाळायचे आहेत आणि सात वेळा ओवाळून हे काळे तीळ त्या आंघोळीच्या पाण्यात घालायचे आहेत आणि त्याने आपल्याला स्नान करायचं आहे. पण लक्षात ठेवा, ज्यांच्या पाठी पाठी ज्यांच्या पाठी शत्रुपीडा आहे, साडेसाती आहे किंवा शनीचा काही त्रास आहे त्यांनीच काळे तीळ घालायचे आहेत. ज्यांच्या पाठी असं काहीही नाही, ताई आम्ही पवित्र स्नान करू इच्छितोय किंवा ताई आम्हाला फक्त श्रावण मासाचं पवित्र जे पुण्य आहे या स्नानाचं ते हवं आहे, तर त्यांनी काळे तीळ घालू नका. ज्यांच्या पाठी साडेसाती आहे, अडथळे आहेत तर त्यांनीच याच्यामध्ये काळे तीळ घालायचे आहेत. स्वच्छ सुंदर आपलं जे काही स्नान आहे हे स्नान झालं की त्याच्यानंतर आपल्याला <clears throat> भगवान श्री विष्णूंची किंवा बाळकृष्णांची पूजा करायची आहे.
आता उद्याच्या दिवशी आपल्याला व्रत धरायचं आहे. उपवासासाठी आपल्याला जी रसाळदार छान फळं असतात ही फळं खायची आहेत. बाहेरचं खाणं जे आहे ते आपल्याला टाळायचं आहे. बाळकृष्णांची मूर्ती, फोटो जे काही असेल त्याच्यावरती दुधाने पंचामृताने अभिषेक घालायचा आहे. पूजा आपण जसं पूजा करतो, मागच्या व्हिडिओमध्ये मी डिटेलमध्ये सांगितलेलं आहे, जशी आपण अभिषेक घालून पूजा करतो तशी बाळकृष्णांची पूजा करायची आहे. चौरंगावरती बाळकृष्णांची किंवा भगवान श्री विष्णूंची मूर्ती असेल तर ती ठेवायची आहे. हळदी कुंकू अर्पण करायचे आहे, अक्षदा अर्पण करायचे आहेत. गोडाचा नैवेद्य म्हणून गूळ किंवा मग गोड तुमच्या घरामध्ये जे काही असेल पेढा बर्फी ते ठेवायचं आहे. केळं आवर्जून ठेवायचं आहे. एक फळ तुम्हाला ठेवायचं आहे. त्याच्यानंतर उदबत्ती, दिवा ओवाळायचा आहे आणि दिवसभर तुम्हाला कृष्णांचं स्मरण करायचं आहे. व्यंकटेश स्तोत्र म्हणू शकतात, विष्णू सहस्त्रनाम म्हणू शकतात. अशा सगळ्या सेवा उद्या आपल्याला करायच्या आहेत. आणि बरोबर रात्री बारा वाजता आपल्याला जो कृष्णांचा पाळणा आहे हा पाळणा म्हणायचा आहे. बारा वाजता बरोबर आपल्याला दही आणि पोहे जे असतात, लोणी दही पोहे याचा नैवेद्य कृष्णांना दाखवायचा आहे. आणि हा नैवेद्य दाखवल्यानंतर, आरती म्हटल्यानंतर, पाळणा म्हटल्यानंतर मग जो दाखवलेला नैवेद्य आहे तो आपल्याला आणि आपल्या घरातल्या सगळ्या सदस्यांना ग्रहण करायचा आहे. या पद्धतीने उद्याच्या दिवशी आवर्जून ह्या सेवा करा, ह्या गोष्टी करा. नक्कीच घराचं गोकुळ होईल, आयुष्याचं सोनं होईल, केलेल्या सेवेचं फळ लाभेल. अगदी संपूर्ण श्रावण मासाचं जे पुण्य हवं आहे ना, हे पुण्य तुम्हाला उद्याच्या ह्या एका दिवसाने मिळून जाईल. शत्रुपीडा समेल, घराची भरभराट होईल, आजारपण नष्ट होईल आणि सगळं तुमच्या मनासारखं होईल. अत्यंत साध्या सोप्या गोष्टी आहेत, आवर्जून करा. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करा.